तर छानपैकी चाललेली आहे आमची इकडं टोमॅटोची बांधणी. आणि हे बघा, वावराच्याच कडेला एक वेल आहे इकडं, फांदभाजीचा वेल आहे मैत्रिणींनो. तर ही आहे अशी फांदभाजी. तर इकडं लिंबाच्या झाडावर अर्धे गेलेले हे वेल. तर ही भाजी मैत्रिणींनो काहींना माहीत असणार आहे फांदभाजीचा वेल. तर गावाकडे अशी भाज्या भेटतात ते, ह्या रानभाज्या आहे आणि याची मुटकी बनवतात ते. आता चला सगळ्या ह्या पानं मी तोडून घेणार आहे अशी आणि याची मस्तपैकी छानपैकी मुटकी संध्याकाळी बनवू. तर आपण वड्या म्हणतो पण गावाकडे याला मुटकी म्हणतात. तर छानपैकी सिद्धूबाळ मला मदत करतो ही फांदभाजीची पानं तोडायला. तर चला आता आम्ही असे तोडून तोडून घेतो सगळे पानं आणि मस्तपैकी छान आज आपली मुटकी होणार आहे. सिद्धू, कशी काय भाजी?
छान आहे.
<laughs> तर गावाकडेच अशा रानभाज्या पाहायला मिळतात मैत्रिणी. तर हे बघा इकडं सगळं जंगल आहे, सगळी झाडी आहे. तर मैत्रीण बघा, ही फांदभाजी मी घरी घेऊन आलेली आहे. स्वच्छ देठं वगैरे निवडून घेतली आणि पाण्याने आता स्वच्छ धुवून घेते, सुकून आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर हे बघा अशी फांदभाजी असते. हे बघा हे पान असे मोठे मोठे पान असतात आणि हा देठ असतो. तर असे सगळे देठ काढून घेतलेले आहे, स्वच्छ भाजी करून घेतलेली आहे. आणि आता चला मी ही आता चिरून घेणार आहे. तर सगळी भाजी अशी बारीक चिरून घ्यायची मैत्रिणींनो आणि मस्तपैकी पिठं टाकून आपण मळून घेणार आहे ही भाजी. तर काय काय पिठं टाकणार आहे मी ते दाखवणारच आहे मैत्रिणी तुम्हाला. मी बाजरीचं पीठ, डाळीचं पीठ आणि हुळग्याचं पीठ हे तीन पीठं टाकून आता ही भाजी बनवणार आहे. आणि हिरवी मिरची आणि त्यासाठी लागणार आहे लसूण, तर तो देखील खलबत्त्यामध्ये त्या ठेचून घेणार आहे. आणि अशी छानपैकी मैत्रिणींनो ही भाजी बनवणार आहे मी. तर आपण फांदभाजीच्या मुटक्यांसाठी काय काय घालणार आहोत मैत्रिणींनो, इथे घेतलेलं आहे लसूण, हिरवी मिरची, मीठ, सफेद तीळ, ओवा आणि जिरं. तर हे सगळं मिश्रण मी खलबत्त्यामध्ये आता कुटून घेणार आहे आणि ते आपण आपल्याला टाकायचं आहे हे जे काही चिरून घेतलेले आहे ना भाजी तिच्यामध्ये. तर चला आता एक एक करून मी ना सगळं आपलं ह्या खलबत्त्या मैत्रिणींनो कुटून घेते सगळं साहित्य. तर छानपैकी आता असं खलबत्त्यात हे बघा कुटून घेणार आहे मी आणि त्याच्यामध्ये आपण टाकून देणार आहे. जे काही मिश्रण आपण मैत्रिणी खलबत्त्यामध्ये कुटलं तर हे बघा हे सगळं याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. आणि जे काही आपल्याला तीन पीठ लागत होते ते तीन पीठ इथे मैत्रिणी मी घेतलेले आहे. इथे आहे डाळीचं पीठ, इथं हुळग्याचं पीठ आणि बाजरीचं पीठ. तर हे तिन्ही पीठ आता आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहे आणि असं एक जीव करून मस्तपैकी आता गोळा तयार करून घेणार आहे मैत्रिणी.
तर चला, आपल्याला जसं जसं पाणी लागणार आहे ना तसंच पाणी टाकणार आहे, कारण जास्त पातळ सैल होऊ द्यायचे नाहीये, कारण हे मुटके आपल्याला कढईमध्ये पाण्यामध्येच उकळायला ठेवायचे आहे. तर मी कशा पद्धतीने करते, कशी उकडवते तर आपण बघू शकता मैत्रिणींनो, कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये ही फांदभाजी येते आणि ही शरीराला खाल्लेली चांगली पौष्टिक असते. काही जण भाजी करतात, काही जण असे मुटकी करतात. तर माझी आजी ज्या पद्धतीने मुटकी बनवत होती त्याच पद्धतीने आज मी ही मुटकी बनवणार आहे मैत्रिणींनो. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये असा व्हायरस वगैरे होतो, सर्दी खोकला, तर ही मुटकी खाल्ल्याने, ही भाजी खाल्ल्याने अगदी सर्दी खोकला आपला गायब होतो मैत्रिणींनो, अजिबात राहत नाहीये. तर ही अशी पौष्टिक आणि आयुर्वेदिक भाजी आहे. तर याचे मुटके सगळ्यांनी नक्कीच करून खा. तर चला आता मी असा छानपैकी आता याचा गोळा बनवून घेणार आहे. इकडे मैत्रिणी बघा, माझा छानपैकी असा गोळा मळून झालेला आहे आणि अशा पद्धतीने करायची मुटकी. तर काही जण दोन हाताने करतात, काही जण एक हाताने, अशी दाबून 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 अशी मुटकी तयार करतात मैत्रिणींनो. तर आता चला सगळ्याची मी अशी तयार करून घेणार आहे. मस्तपैकी आपण आता उकडाय ठेवू. तर चला आता एक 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 करून मी अशा पद्धतीने मुटकी तयार करते सगळीच. अशा हाताने दाबून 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 मुटकं तयार करायचंय. इकडे मैत्रीण आपली छानपैकी बघा मुटके पण करून तयार झालेत. आता एक चाळण घेतली, चाळणीला सगळ्या साईडने तेल लावून घेतलंय चिकटू नाही म्हणून, आणि टोप घेतलाय, टोपामध्ये पाणी ठेवलंय उकळायला. आता उकळी आली का छान अशी वाफ येणार आणि अगदी आपली हे मुटके वाफेवरतीच होणार आहे. तर हे बघा मी आता सगळे असे मुटके ठेवून घेणार आहे आपल्या चाळणीमध्ये आणि छानपैकी बघा आता आपली मुटकी ही उकडणार आहे. तर मैत्रीण मी अशा पद्धतीने करते, कारण माझी आजी देखील अशीच करायची म्हणून आजीचंच मी सगळं शिकलेली आहे. आणि आता बघा छानपैकी वाफ धरल्यावरती आपली मुटके होणार आहे. वरतून आता झाकण ठेवते. तर चला आता 5-6 मिनिटांमध्ये आपले मुटके तयार होतील शिजून. मुटके कसे शिजलेत आपण झाकण उघडून बघूया मैत्रिणींनो. कशी वाफ पकडलेली आहे आणि छानपैकी आपले मुटके इकडे शिजलेले आहे मैत्रिणींनो. तर बघा असं गरमागरम मस्तपैकी मुटके बनलेले आहे ते आपली.